अरूणोदय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वसंत लुंगे यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या खास दिवशी त्यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षांसाठी मार्गदर्शन दिले, तसेच मोबाईल फोनचा योग्य वापर कसा करावा याबाबत महत्त्वाचे टिप्स सांगितल्यात.
अमरावती येथील व्हीएमबी परिसरातील अरूणोदय इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्समध्ये अरूणोदय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वसंत लुंगे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षांकरिता योग्य तयारी कशी करावी, मोबाईलपासून दूर राहता येईल आणि त्याचा वापर मर्यादित कसा ठेवावा याबाबत डॉक्टर लुंगे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला अरूणोदय शिक्षण संस्थेच्या सचिव डॉक्टर भारती वसंत लुंगे, अरूणोदय ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सच्या प्राचार्या विशाखा नाफडे व रेखा राऊत उपस्थित होत्या. शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी शाळेतील कर्मचाऱ्यांनी निरोगी आणि उदंड आयुष्याची शुभेच्छा दिली. तसेच सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन सीमा कुथे यांनी केले, तर आभार प्रदर्शन नीता काळमेघ यांनी केले. विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन, आनंदाचे क्षण आणि सामाजिक एकत्रिततेचा संदेश यामुळे हा वाढदिवस संस्मरणीय ठरलाय.
हा वाढदिवसाचा दिवस आहे माझा. मी डॉक्टर वसंत लुंगे आणि वाढदिवसाच्या दिवशी सगळ्यांच्या, म्हणजे माझ्या आईवडिलांच्या आणि समस्त सगळ्या अमरावतीकरांच्या नेहमी म्हणायचे की बा आपल्या वाढदिवसाला एक झाड लावलं पाहिजे. हे झाड आंब्याचं झाड लावलेलं आहे आणि आंब्याचं झाड हे फक्त 2 वर्षाचं आहे. तुम्ही जनावरांवर प्रेम करता, माणसांवरही प्रेम करता, पण झाडांवर प्रेम असू द्या. आणि झाड लावणे एवढंच महत्त्वाचं नाही, पण त्या झाडाचं संगोपन. हे जर झाड जर बघितलं तर कोणाला असं आश्चर्य वाटेल की खरंच 2 वर्षाचं झाड आहे काय? पण हे आंब्याचं झाड मी सांगतो तुम्हाला 2 वर्षाचं आजच्या दिवशी झालेलं आहे आणि याला ग्राफ्टिंग करून वेगवेगळ्या प्रकारचे आंबे या झाडाला लागणार आहे. आणि पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेजमध्ये आपले जे डीन आहे डॉक्टर ए.टी. देशमुख, त्यांनी परवानगी दिली आणि त्यांच्या परवानगीतूनच इथे आम्ही आंब्याचा एक स्ट्रीट, आमराई स्ट्रीट एक तयार करून राहिलो. बरेच सारे आंब्याचे झाडं स्वतः डॉक्टर ए.टी. देशमुखांनी एक आंब्याचं झाड लावलेलं आहे. नंतर NMCचे जे एक्सपर्ट आले होते त्यांनी झाडं लावलेले आहे. काही दिवसानंतर हा एक रस्ता आमराई स्ट्रीट म्हणून पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेजमध्ये ओळखल्या जाईल. डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या आशीर्वादानं, भैयासाहेब देशमुख यांच्या नेहमी मार्गदर्शनाखाली हे सगळं सुरू आहे आणि उत्तरोत्तर सगळ्यांनीच अशा पद्धतीने आपल्या वाढदिवसाला एक झाड लावा, एवढाच मी या प्रसंगी संदेश देतो. धन्यवाद. जय हिंद, जय IMA.
अमरावतीच्या अरूणोदय शिक्षण संस्थेत आजचा दिवस विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला. अध्यक्ष डॉक्टर वसंत लुंगे यांच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांनी शैक्षणिक आणि व्यावसायिक जीवनातील संतुलन कसे राखावे याची जाण ठेवली.